होळीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये जाणून घ्या रंगांचा आणि आनंदाचा सण असलेल्या होळीला अवघे काही दिवस उरले आहेत होळी दहन हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे चा प्रतीक मानले जाते रंगपंचमीच्या एक दिवस आधी होळी दहनाचा सण साजरा केला जातो या दिवसासाठी हिंदू धार्मिक शास्त्रामध्ये काही विशेष नियम सांगितले आहेत जे पाळले पाहिजेत त्यामुळे यावर्षी होळी दहन कधी आहे याबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया तसेच या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे देखील जाणून घ्या होळी दहन कधी आहे हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे त्यामुळे होळीधन तेरा मार्च रोजी केले जाईल तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होळी दहनाचा शुभमुहूर्त असणार आहे त्यामुळे होळी दहनासाठी एकूण एक, एक तास चार मिनिटे उपलब्ध आहेत तर दुसऱ्या दिवशी चौदा मार्च रोजी रंगपंचमीचा सण मोठ्या उत्साहात देशभरात साजरा केला जाईल होळी दहनाच्या दिवशी काय करावे होळी दहानाच्या दिवशी सकाळी सर्वात आधी होळीची पूजा करण्याची प्रथा आहे ही पूजा नेहमी शुभमुहूर्तावर करा या दिवशी व्रत किंवा उपवास देखील करता येते तसेच होळीच्या दिवशी घराच्या उत्तरेकडील दिशेला तुपाचा दिवा लावा ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की असे केल्याने घरात सुख समृद्धी आणि शांती येते तसेच होळीच्या दिवशी पूजेमध्ये मोहरी तेल अकरा शेणाचे गोळे तांदळाचे दाणे साखर गव्हाचे दाणे वापरा पूजा केल्यानंतर होळीच्या भोवती सात वेळा प्रदक्षिणा मारा त्यानंतर मग ते जाऊन टाका या दिवशी गरिबांना दान करा कारण होळीच्या दिवशी दान करणे शुभ असते होळी दहाच्या दिवशी काय करू नये होळी दहाच्या दिवशी चुकूनही कोणाला पैसे उधार देऊ नका ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की जो कोणी या दिवशी कर्ज देतो त्याच्या घरी येणारे आशीर्वाद थांबतात होळी धनाची पूजा करताना काळे किंवा पांढरे कपडे घालू नका पूजेदरम्यान हे रंग परिधान करणे अशुभ मानले जाते होळी दहनाच्या पूजेदरम्यान महिलांनी चुकूनही केस बांधू नये मोकळ्या केसाने होळीची पूजा करा होळी दहनाच्या रात्री रस्त्यावर पडलेल्या कोणत्याही वस्तूला हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका या दिवशी काळ्या जादूचा धोका जास्त असतो नवविवाहित महिलेने तिच्या सासरच्या घरात पहिल्या होळीला होळी हो दहनाची अग्नी पाहू नये हे अशुभ मानले जाते